रस्ते अपघातांचे वाढते प्रमाण आणि वाहतूक नियमांकडे होणारे दुर्लक्ष याला आळा घालण्यासाठी पनवेल शहर वाहतूक शाखेने के. ए. बाठिया हायस्कूल, नवीन पनवेल येथे विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले. या उपक्रमात इयत्ता 8वी व 9वीच्या 200हून अधिक विद्यार्थ्यांना वाहतूक नियम, रस्ते सुरक्षा आणि जबाबदार नागरिकत्वाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. केवळ दंडात्मक कारवाई नव्हे, तर लहान वयातच सुजाण नागरिक घडवणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. पनवेल शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर भा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी वाहतूक पोलीस अधिकारी व अंमलदारांनी विद्यार्थ्यांना सिग्नलचे नियम, झेब्रा क्रॉसिंगचे महत्त्व तसेच हेल्मेट व सीट बेल्ट न वापरल्यास होणारे दुष्परिणाम प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांचे समजावून सांगितले. छोटा पोलीस या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढला आणि संदेश प्रभावीपणे पोहोचला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे प्राचार्य श्री माळी सर, उपप्राचार्य श्री आमरे सर व शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षा शपथ देण्यात आली. नियम पाळणे ही आपली जबाबदारी आहे हा संदेश देत पोलिसांनी विद्यार्थ्यांना कॅडबरी वाटप करून कार्यक्रमाचा उत्साही आणि सकारात्मक शेवट केला.